सर्वप्रथम नमस्कार. ॲक्च्युली ही जी स्टिक आहे ही दृष्टीबाधितांसाठी आपण बनवलेली आहे. ज्या वेळेला एखादा दृष्टिबाधित व्यक्ती असतो, तो आपल्या कुटुंबापासून जर संलग्न बाहेर गेला किंवा तो एखाद्या वर्दळीच्या ठिकाणी गेला, त्यावेळेला त्या व्यक्तीला ही स्टिक आपण स्वतः सेल्फ कॉन्फिडन्ससाठी देऊ शकतो. त्यानंतर या स्टिकमध्ये आपण अल्ट्रासोनिक सेन्सर आणि व्हायब्रेशन मोटर याच्या आधारावर आपण ही स्टिक बनवलेली आहे. ज्या दृष्टिकोनातून जर समजा एखादा कर्णबाधित असू शकतो, ज्या वेळेला त्या व्यक्तीला त्या दृष्टी नसेल किंवा तो कर्णबाधित कर्णबधीर असू शकतो, त्यावेळेला त्याला आपल्या हाताला स्पर्श जाणवण्यासाठी आपण त्या ठिकाणी व्हायब्रेशन मोटरसुद्धा देखील उपयोग केलेला आहे. त्यानंतर ज्या वेळेला समजा एखादा लहान बालक असेल, त्या लहान बालकाच्या उपयोगासाठी आपण हा एक शूज तयार केलेला आहे. आता एकंदरीत हा शूज ज्या वेळेला तो बालक आपल्या पायामध्ये परिधान करेल किंवा तो आपण वापर दैनंदिन जीवनामध्ये वापर करेल, त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी I R सेन्सरचा वापर केलेला आहे. या I R सेन्सरच्या दृष्टिकोनातून ज्या वेळेला एखाद्या वेळेला आपल्या ग्रामीण भागामध्ये एखाद्या मुलाला ठेस लागते किंवा पायाला विजा होते, ज्या वेळेला तो पडतो आणि पडल्यानंतर त्याच्या संपूर्ण शरीराला दुखापत होते, मग ज्या वेळेला त्याला दुखापत होता कामा नये अशा दृष्टिकोनातून हा सेन्सर वापरलेला आहे. आणि या सेन्सरच्या माध्यमातून समोर येणारा जो काही अडथळा असेल, समजा उदाहरणार्थ एखादा दगड असेल किंवा खडक असेल किंवा एखादा लांब उंच ओटा असेल, या वेळेला त्याला ठेस पोचता कामा नये. ज्या वेळेला तो त्याच्या जवळ जाईल आणि जेव्हा त्याला स्पर्श जाणवेल त्यावेळेला त्या सेन्सरचा आवाज येऊ शकतो. एकंदरीत या उपकरण बनवण्याचा दृष्टिकोन म्हणजे असा आहे की ज्या ज्या वेळेला जे दृष्टिबाधित आहेत किंवा कर्णबधीर आहेत ते आपल्या स्वतःच्या हिमतीने वर्दळीमध्ये फिरू शकतात किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ शकतात. नमस्कार.